फोन कर मला प्रवीण, फोन कर मला, काय प्रॉब्लेम आहे? हा.
त्यांना बी अनुभव भरपूर आहे त्यांना. मग आता त्यांना ते टीमच ते म्हणलं. हा? आणि बावरत फिरत राहते. बावरत आहे ना, ते पहा तुम्ही, ते दिसते ना, बाटल्या बिटल्या काही टाकल्या ते जसं फिरते तिथंच राहते ना ते.
तसं दाबून ठेवते तिथं.
होते ना, दाबून धरते ते माणूस.
बरोबर.
काही बी टाका आलं तर ना सुरुवातीला दाबूनच धरते. पाय बा बा मधु बा, तुम्हाला बावरत जाते नाही. अरे ते बुड दाबलं होतं पाहिजे.
घाबरलो.
<laughs>
हा, घाबरलं पाहिजे.
अयो.
अरे बुडलं.
गडू गडू त्याच्यात गेला खाली झाला एक खाली गेला.
अयो.
हो पहा, ए, गडू गेला त्याच्यामध्ये.
उभा आहे त्यांच्या.
अयो.
आलं मग तुम्हाला मी काय
अयो. काय जख मारायला गेले का ते?
ए, गडू, उडी नका टाकू, उडी नका टाकू. हो गडू आता घाबरला.
घाबरला तो पण.
घाबरलं पाहिजे.
मग तुम्ही म्हणले बुवा काय नाही चाललं माहिती यायची गडबड झाली.
आय घे.
अयो.
अयो आला गडू घेण्याच्या गेला खाली आलो पार ऐकत.
जोर घे जोर.
गडू कुठे पाय?
हाय हाय हाय.
डेंजर आहे, दोन गेले, एक गेला त्यांचं त्या बाय. जाऊ दे. हे याला वळ रे, गेले दोन काय त्या, तो एक गेला तिकडे. अवघड आहे ना, तिथे जायलाच नाही आम्ही. एकदा घुस रे, गेला हा गेला का तिथे झाला रिस्क यार. अवघड सिस्टम आहे हो. काय नाही. ते तो एक गेला रिस्क.
तुम्ही तिकडे जाणार आणायला.
ॲम्ब्युलन्स बी नाही, ॲम्ब्युलन्सला फोन करा. ते तगडे आहे, ॲम्ब्युलन्स लई गेल.
मधुचं गणित गेलं, गेलं, गेलं. कुठं? त्याच्या पुढे गेला, तो गेला, तो गेला. गेला मोदीचं गाणे मोदी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.